स्पष्ट आणि रोखठोक भूमिकेसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार ओळखले जातात. मात्र पुण्यातील चाकणमध्ये अजित पवारांचं वेगळंच रूप पाहायला मिळालंय. महायुतीच्या बातम्या नीट द्या, नाहीतर सगळ्यांना आम्ही दोघे उडवून टाकू, असा इशाराच अजित पवारांनी थेट पत्रकारांना दिला. AK-47 rifle रोखून अजित पवारांनी ही मिश्किल टिप्पणी करत दम भरला आणि एकच हशा उसळला. चाकणमधील एका कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांनी उपस्थिती लावली. यावेळी देवेंद्र फडणवीसांनी मशीन गन हाती घेऊन नेम लावला, तर अजित पवारांनी स्टेन गन हाती घेऊन महायुतीच्या बातम्या नीट द्या, नाहीतर आम्ही दोघे सगळ्यांना उडवून टाकू, असा गमतीशीर इशारा दिला. त्यामुळे सगळेच हास्यात बुडाले.
आम्ही दोघं तर सगळ्यांना उडवून टाकू. नीट महायुतीच्या बातम्या द्या, नाही तर बघा. आम्ही दोघं तर सगळ्यांना उडवून टाकू. नीट महायुतीच्या बातम्या द्या, नाही तर बघा. एवढं छापतीला.
Zee 24 Taas.